चिपळूण शहरातील गोवाळकोट रोड परिसरातील हाय लाईफ इमारतीमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. पहिल्या मजल्यावर राहणाऱ्या अशरफ तांबे यांच्या किचनमध्ये अचानक एक बंदुकीची गोळी खिडकीची काच फोडून आत शिरली. सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास घडलेल्या या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये कमालीची घबराट पसरली आहे. तांबे यांच्या फ्लॅटमधील किचनच्या खिडकीला गोळीमुळे छिद्र पडलं होतं आणि छऱ्याची गोळी खाली पडलेली दिसली. घटनेची माहिती मिळताच चिपळूणचे पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगटे यांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थितीची पाहणी केली.
गोवाळकोट रोड इथं राहणाऱ्या अशरफ तांबे यांच्या घराशेजारील शेतातून शिकारीच्या उद्देशानं ही गोळी झाडण्यात आली असावी, असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. विशेष म्हणजे दिवसाढवळ्या नागरी वस्तीमध्ये अशा प्रकारे गोळीबार झाल्यानं नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. तक्रारदार साजिद सरगुरो यांनी माहिती देताना सांगितले की, मला सकाळी पावणे अकराच्या सुमारास फोन आला की आमच्या खिडकीतून गोळी आत आली आहे आणि काच फुटली आहे. कोणीतरी इथं शिकार करत असावं असा आमचा अंदाज आहे. आम्ही आवाज दिल्यावर ते पळून गेले. तांबे म्हणाले, आमच्या इमारतीच्या पाठीमागं शेती आहे, जिथं सध्या भात लावणीचं काम सुरू आहे. याच भागातून ही छऱ्याची गोळी आली असावी. ही गोळी जर काचेला लागली नसती तर ती थेट घरात व्यक्तीला लागली असती तर मोठा अनर्थ घडला असता.